नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, मी कोमल अहिरराव आज तुम्हाला डॉक्टर श्री बालाजी तांबे यांचे ayurvedic garbh sanskar हे पुस्तक वाचून दाखवणार आहे.
रवा खीर. रवा खीर. रवा गव्हापासून बनलेला असल्याने पौष्टिक असतोच, त्यातूनही दूध केशराबरोबर बनवलेली रवा खीर शुक्रधातूंची शक्ती वाढवते. गर्भारपणात आठव्या महिन्यात खीर खायला सांगतात, त्यावेळी रव्याची खीर सर्वोत्तम होय. आठवड्यातले तीन दिवस जरी ही खीर खाल्ली तरी चालू शकेल. एरवीही गर्भारपणात तसेच बाळंतपणानंतरही ही खीर अधूनमधून खावी. लहान मुलांचे उष्टावण करताना रवा खीर देणे सर्वात चांगले. नंतरही मुलांचे पोषण व्यवस्थित होण्याच्या दृष्टीने ही खीर नियमित देता येते. मुलांना ती खायलाही आवडते. अंदाजे चार पाच व्यक्तींसाठी या प्राक पाककृतीसाठी लागणारा लागणारा वेळ तीस मिनिटे. घटकद्रव्ये: बारीक रवा पन्नास ग्रॅम, तूप दहा ग्रॅम, साखर एकशे पंचवीस ग्रॅम, केशर पूड चिमूटभर, गरम दूध एक लिटर. कृती: जाड बुडाच्या पातेल्यात मंद आचेवर तूप गरम तूप गरम करून त्यावर रवा गुलाबीसर रंगाचा होईपर्यंत परतून घ्यावा. त्यात दूध घालून एक उकळी आणावी व त्यात साखर व केशराची पूड घालून पुन्हा एक उकळी आणावी. हवे असल्यास यात बदामाचे काप घालता येतात. याच प्रकारे तांदूळ, शेवया वगैरेची खीर करता येते.